रिपीट करतो. मॅडम, तुम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा म्हणजे महानगरपालिकेतर्फे कुठले कुठले अधिकाऱ्यांनी कसे प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सुद्धा थोडक्यात सांगा.
वन अधिकारी जे आहेत घोरपडे साहेब, त्यांनी लगेच माझी तक्रारीची दखल घेतली आणि त्यांनी भुजबळ साहेब आहेत जे कोथरूडचे आपल्या गार्डनचं काम बघणारे किंवा क्षेत्रीय कार्यालयातले, त्यांनी लगेच मला फोन केला.
गार्डन, बरोबर आहे.
ते म्हणाले, मॅडम तुमची काय तक्रार आहे? मी म्हणलं माझी खूप झाडं society तली तोडलेली आहेत. जरी कॉर्पोरेशनचं पत्र होतं पण कॉर्पोरेशननी तुम्हाला स्पेसिफिक सूचना दिल्या होत्या की झाडं किती तोडायची, तरी सुद्धा society तल्या चेअरमननी उभा राहून पूर्ण झाडं तोडून घेतलेली आहेत. तर मी कॉर्पोरेशनचे पण धन्यवाद मानते की त्यांनी माझ्या तक्रारीची खूप लवकर दखल घेतलेली आहे आणि अशीच दखल पुढे घ्यावी आणि ह्या माझ्या तक्रारीचा पाठपुरावा झाला.
लवकर दखल घेतली. फॉलोअप करा.
TV10नी सुद्धा मी काल सांगितल्या सांगितल्या दखल घेतली. TV10चे जाधव सर आहेत, ते माझ्या घरी आले, त्यांनी झाडांचे फोटो काढले आणि आम्हाला सांगितलं बाबा इथून पुढे असं काही घडणार नाही, TV10 कायम तुमच्या पाठीमागे आहे.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.